नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बहुउपयोगी अशा स्वयंपाकातील काही टिप्स आहेत तर त्या सांगणार आहे. ह्या टिप्स वापरून तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. अगदी छोट्या छोट्या या टिप्स असतात पण तरी देखील आपल्या लक्षात येत नाही आणि मग आपल्याने चुका होतात. तर नक्की या टिप्स लक्षात ठेवा. स्वयंपाकघरात आपल्याला लागणारं जे साहित्य असतं तर त्या बाबतीत या काही टिप्स आहेत. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बघा, हे चॉपिंग बोर्ड म्हणजे भाजी कापायला लागणारी ही पाटी आपल्याला लागते. तर ही लाकडाची पण असू शकते आणि किंवा मग प्लास्टिकची देखील असते. तर ही पाटी ओट्यावर ठेवून भाज्या कापणे अगदी सहज शक्य होतं, त्यामुळे पटापट आपल्याला भाज्या चिरता येतात. त्यानंतर आहे किसणी. तर याच्या साहाय्याने आपल्याला खोबरं देखील किसू शकतो, गाजर वगैरे जे काही आपल्याला भाजी किसायची असते ते देखील आपण किसू शकतो किंवा चीज वगैरे किसण्यासाठी देखील अशा पद्धतीची असते ही किसणी. तर ती जाड बारीक तुम्हाला कोणतीही तुम्ही घेऊ शकतात आणि ती वापरू शकतात. तर ही देखील आपल्याला आवश्यक असते. त्यानंतर बघा, आपल्याकडे लाकडी चमचे हे असायलाच हवेत, कारण की आपण ज्या वेळेला लोणची वगैरे तयार करत असतो तर ते हलवण्यासाठी आपण धातूचे जे चम्मच असतात म्हणजे स्टीलचे वगैरे, तर त्यापेक्षा आपण लाकडी चमच्याचा उपयोग करायला पाहिजे. त्यामुळे ते उपयोग केलेला हे चांगलंच असतं. तर नक्कीच अशा पद्धतीचे लाकडी चम्मच तुम्ही घेऊन बघा. ऑनलाईन किंवा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला हे मिळू शकतील. माझ्याकडे देखील अशाच पद्धतीचे लाकडी चम्मच मी घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, मिक्सर हे तुमच्याकडे असायलाच हवं. तुम्ही इतर वेळी खलबत्त्यामध्ये शेंगदाणे किंवा इतर काही साहित्य तुम्ही कुटू शकतात किंवा पाट्यावर देखील तुम्ही मसाला वगैरे वाटू शकतात, पण एमर्जन्सीमध्ये तुम्हाला मिक्सर हे खूप उपयोगी पडतात, त्यामुळे तुमच्याकडे मिक्सर हे असायलाच हवं. त्यानंतर बघा, उलटणे किंवा फ्राईंग स्पून असतात, तर ते कढईमध्ये शिजत असलेला जो काही पदार्थ असतो आपला तर ते हलवण्यासाठी ते कामी येतात. त्यामुळे अशा पद्धतीचे उलटणे किंवा फ्राईंग स्पून तुमच्याकडे असायला हवे. त्यानंतर बघा, अशा पद्धतीची सोलणी असते बटाटे वगैरे सोलण्यासाठी, तर ती तुमच्याकडे असायला हवी, म्हणजे पटकन आपलं काम होतं. तुम्ही पावशी असते तर त्याने देखील तुम्ही ते काढू शकतात, पण अशा पद्धतीची सोलणी असली तर तुमचं काम पटकन होईल. त्यानंतर बघा, अशा पद्धतीचे छोटे चाकू असतात तर ते देखील तुमच्याकडे पाहिजे, कारण की आपण फळं वगैरे असतात तर ते त्याच्याने सोलू शकतो किंवा छोटे छोटे तुकडे करण्यासाठी देखील त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचे छोटे चाकू तुम्ही नक्कीच घ्या. अशा पद्धतीची लाकडी रवी देखील तुम्ही नक्कीच घ्या. तुम्ही इतर दुसरी कुठलीही घेऊ शकतात, पण लाकडी रवी जर असेल तर नक्कीच खूप छान असते ती. म्हणजे कुठलेही स्पंजी जे पदार्थ असतात किंवा सॉससारखे पदार्थ असतात तर ते पदार्थ व्यवस्थित मिक्स करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची लाकडी रवी घ्या.
बघा, लिंबूचा रस काढण्यासाठी तुम्ही डायरेक्ट हाताने देखील लिंबू पिळू शकतात, पण अशा पद्धतीचं लिंबूचं रस काढण्याचं यंत्र म्हणजे असतं येतं, तर ते तुम्ही नक्कीच घ्या, म्हणजे पटकन काम होईल. आणि बऱ्याचदा कोणाला असा लिंबूचा वास आवडत नाही, तर ते कामी येईल तुम्हाला. तर बघा, अशा प्रकारचे जे लहान चमचे असतात तर त्यांचा उपयोग तुम्हाला मसाले मोजण्यासाठी होईल, म्हणजे मिक्स करण्यासाठी आणि पोहे वगैरे ते खाण्यासाठी देखील अशा चमच्यांचा उपयोग होतो. त्यामुळे असे चमचे देखील तुम्ही नक्कीच घेऊन ठेवा. अशा प्रकारचे जे स्टीलचे लहान मोठे काटे असतात तर ते मुरब्बे वगैरे असतात, म्हणजे आपण मुरंबे बनवतो कैरीचं वगैरे किंवा आवळ्याचं किंवा भाज्या वगैरे करताना फळं किंवा भाज्यांवर जे आपण टोचे मारतो तर त्यासाठी हे खूप कामी येतात. किंवा तुम्ही नूडल्स वगैरे बनवतात ते खाण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. त्यामुळे अशा प्रकारचे स्टीलचे काटे देखील तुम्ही ठेवा. बघा, गॅसवर तुम्ही एखादी भाजी किंवा एखादा कुठला पदार्थ शिजायला ठेवला असेल, समजा मोठं पातेलं किंवा कढई असेल तर ते तुम्ही खाली उतरवताना फडक्याचा वापर करत असतात, म्हणजे कुठल्याही कापडाचा वापर करत असतात ते पकडण्यासाठी. पण छोटे मोठे जे काही पातेले असतात किंवा कढई असते तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारची सांडशी वापरू शकतात. हिला सांडशीला पकड देखील म्हणतात काही ठिकाणी. तर बघा, किचनमध्ये बऱ्याचदा आपण एखादा पदार्थ बनवतो तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट माप हे हवं असतं, म्हणजे 100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 300 ग्रॅम वगैरे असं, तर आपण अंदाजाने ते घेऊ शकत नाही. त्यावेळेला अशा प्रकारचा हा जो तराजू असतो तर तो नक्कीच तुमच्या कामी येईल. म्हणजे परफेक्ट माप वजन तुम्ही एखाद्या पदार्थ बनवताना त्याचं साहित्य घ्याल आणि त्यानंतर तो पदार्थ देखील तुमचा छान होईल. त्यामुळे नक्कीच अशा प्रकारचा तराजू तुम्ही घ्या. त्यानंतर आहे लाटणं. तर हे शक्यतो हे लाकडी असतात किंवा प्लास्टिकचे देखील येतात. आता तर स्टीलचे देखील यायला लागलेले आहेत, पण लाकडाचे हे खूप छान असतात. पराठे, चपाती ते लाटताना उपयोगी पडतात. त्यानंतर बघा, हे ॲप्रन असतात. तर हे एक विशेष प्रकारचं शिवलेलं कापड असतं जे मानेपासून पाठीपर्यंत बांधल्याने आपले कपडे मळत नाही आणि चांगले असतात. त्यामुळे खराब होण्यापासून ते वाचवले जाऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारचा ॲप्रन तुम्ही नक्की स्वयंपाक वगैरे करताना वापरत राहा. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.